मित्रांनो नमस्कार, तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या ट्रेनिंग आणि वर्कशॉपमधले सगळे आलेले अनुभव आपल्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, टीम हा आपल्या उद्योजकाचा फार महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे टीम एक तर बिल्ड करणे आणि टीम हँडल करणे. कारण आपण शाळा कॉलेजमध्ये जातो, शिक्षण जे घेतो ते इंडिव्हिज्युअल शिक्षण आहे. म्हणजे आपल्यालाच कसे चांगले मार्क मिळवायचे किंवा एखाद्या खेळामध्ये वैयक्तिक नैपुण्य कसं मिळवायचं. पण ज्यावेळेस बिझनेसमध्ये तुम्ही शिरता त्यावेळेस बिझनेस हा टीम गेम आहे. तुम्हाला टीमसोबत काम करता आलं पाहिजे, टीमला चांगलं त्यांच्याकडून काम करून घेता आलं पाहिजे, त्यांच्याकडून best of the best output काढता आलं पाहिजे. आणि जी लोकं हे करण्यासाठी फेल होतात त्यांचा व्यवसाय हा नेहमी स्ट्रगलिंग फेजमध्ये असतो. मुळात टीमला हँडल करणं हा मॅनेजमेंटचा पार्ट नाही आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. कारण बरेचसे जण ही चूक करतात, ते म्हणतात टीमला मॅनेज करावं लागेल. तर पहिली गोष्ट ही समजून घ्या की टीमला मॅनेज करता येत नाही. टीम हा मॅनेजमेंटचा इश्यूच नाही आहे. माणसं जी येतात ना ती लिडरशिपमध्ये येतात. आता मॅनेजमेंट आणि लिडरशिपमधला पहिले फरक समजून घ्या. मॅनेजमेंट जे आहे, you can manage time, वेळेला मॅनेज करू शकता, प्राईजला मॅनेज करू शकता, प्रोडक्शन मॅनेज करू शकता, क्वालिटी मॅनेज करू शकता, पण माणसं नाही मॅनेज होऊ शकत. माणसांना जर मॅनेज करायला जाल तर माणसं कुठे जातील त्याचा भरोसा नाही. माणसांना लीड करावं लागतं. तर लीड करणे म्हणजे काय, तर तुम्हाला तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये तुम्ही स्वतः किंवा इतर असे लीडर्स उभे करावे लागतील की ज्यांच्याकडे बघून तुमची टीम इन्स्पायर होईल. तर बेसिक काही चार क्वालिटीज आहेत ज्या मला आज तुमच्याशी डिस्कस करायच्या. जर तुमच्या टीमने चांगलं काम करावं किंवा तुमच्या टीमने मॅक्सिमम आउटपुट द्यावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्यामध्ये ह्या चार क्वालिटीज असल्याच पाहिजेत. पहिली क्वालिटी म्हणजे तुम्ही दूरदृष्टी तुमची दिसली पाहिजे. तुमची टीम तुमच्यामुळे तेव्हाच इन्स्पायर होईल जेव्हा त्यांना लक्षात येईल की मी ज्याच्यासोबत काम करतो त्याला काहीतरी लाँग टर्म व्हिजन आहे. तुम्ही जर शॉर्ट सायटेड व्हिजन घेऊन तुमच्या टीमकडून काम करून घ्यायचा प्रयत्न कराल तर ती तुमच्यासोबत काम करणार नाही. इनफॅक्ट ते तुमच्यासोबत टिकणार पण नाहीत. तुम्हाला तुमच्या ऑर्गनायझेशनचं पुढच्या 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्षाचं फ्युचर बोलता आलं पाहिजे. माझी कंपनी कुठे जाणार आहे, मी काय करणार आहे. तुम्हाला सतत ते भविष्य दिसलं पाहिजे. हे बोलणारा लीडर जर असेल तर त्याच्यासोबत लोकं टिकतात, त्याच्यासोबत लोकं मन लावून काम करतात, कारण लोकांना आवडतात ज्यांना फ्युचर निर्माण करता येतं असे लोक. दुसरी क्वालिटी तुमच्यामध्ये असली पाहिजे ती म्हणजे तुम्हाला ऐकून घ्यायची सवय असली पाहिजे. ऐकून घेणं म्हणजे काय, फीडबॅक्स ऐकणं, एखाद्या गोष्टीमध्ये सल्ला ऐकणं, हे तुम्हाला जमलं पाहिजे मित्रांनो.
करणार तुम्ही फायनल तुम्हाला जे वाटतं तेच करणार आहात, पण तुमच्या टीमकडे जर व्हॅल्युएबल सजेशन्स असतील तर ते तुम्ही ऐकले पाहिजे, तरच तुमची टीम परफॉर्म करेल. त्यांना वाटेल की इथे माझं मताला किंमत आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचं जरी उदाहरण द्यायचं झालं तर 1659 साली ज्यावेळेस अफजल खान चालून आला त्यावेळेस त्यांना कित्येक जणांनी सल्ले दिले होते की कॉम्प्रोमाइज करा किंवा इथे युद्ध करा, तिकडे असे करा, पण छत्रपती शिवरायांनी तेच केलं जे त्यांना अंतिमरित्या वाटलं हे करणं योग्य आहे. त्यामुळे तुम्हाला दुसरी गोष्ट हे लक्षात घ्यावी लागेल, तुम्हाला ऐकावं लागेल. थर्ड थिंग, तुम्हाला वेळप्रसंगी टफ निर्णय घ्यावे लागतील. लीडर तोच असतो किंवा टीम त्याच्याचसोबत काम करते जेव्हा एखादा लीडर वेळप्रसंगी कठोर निर्णय घ्यायची पण तयारी ठेवतो. म्हणजे मी असे बरेचसे उद्योजक पाहतो की जे एम्प्लॉईजला उगाच टॉलरेट करत बसतात, जुना आहे, एक एक खूप दिवसापासून आहे म्हणून त्यांनी काम नाही केलं तरी टॉलरेट करतात, उशिरा आलेले लोक टॉलरेट करतात, नॉन परफॉर्मिंग लोक टॉलरेट करतात आणि याचा परिणाम हळूहळू बाकीच्यांवर होतो. त्यामुळे तुम्हाला वेळप्रसंगी कठोर निर्णय घ्यावा लागेल. असे लीडर लोकांना आवडतात आणि त्यामुळे तुमची टीम परफॉर्मन्समध्ये येते. ज्याला अगदी आपल्या उद्योजकतेच्या भाषेमध्ये लीडर हा पिटबॉस असला पाहिजे म्हणतात. पिटबॉस म्हणजे काय? त्याला वेळप्रसंगी अगदी कठोरमधला कठोर निर्णय घेण्याची पण तयारी असली पाहिजे. आणि असं होऊ शकतं की तुमच्या व्यवसायामध्ये असंख्य वेळा तुम्हाला कठोर निर्णय घ्यावे लागतील. मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी माणकोजी दहातोंडे हे त्यांचे जे पहिले सरनोबत होते त्यांना ते स्वराज्याच्या विरोधात गेल्यानंतर त्यांना हत्तीचे पाय दिलेले आहे. छत्रपती शिवरायांना आजही आपण का मानतो? कारण त्यांनी ते जितके मृदू होते तेवढे कठोरही होते. त्यामुळे त्यांनी लोकहितासाठी पॉप्युलॅरिटीची चिंता नाही केली. त्यांनी हा निर्णय पॉप्युलर आहे याच्यामुळे माझ्या पॉप्युलॅरिटी वाढेल कमी होईल कधीच चिंता नाही केली. त्यांनी स्वराज्यासाठी जे पाहिजे ते केलं. सो बिझनेस तुमचं स्वराज्य आहे, त्यासाठी तुम्हाला जे करायचं ते करावंच लागेल. सो पहिली गोष्ट काय ठरली आपली? पहिली, तुम्हाला फ्युचर तुम्हाला दिसलं पाहिजे, तुमचं दूरदृष्टीत्व असलं पाहिजे. दुसरं, तुम्ही लिस्नर असले पाहिजे. थर्ड थिंग तुमच्यामध्ये असली पाहिजे ती म्हणजे तुम्हाला ज्याला असं म्हणूया कठोर निर्णय घेण्याची क्षमता असली पाहिजे. आणि शेवटची क्वालिटी, तुम्हाला डिसिप्लिन हा डेमॉन्स्ट्रेट करावा लागेल. खरे लीडर जे असतात ते वैयक्तिकरित्या अतिशय डिसिप्लिन्ड आयुष्य जगतात. तुम्ही जितकं डिसिप्लिन राहाल तेवढी तुमची टीम डिसिप्लिन राहील. आज मी बऱ्याचशा उद्योजकांचा प्रॉब्लेम हा पाहतो की तेच स्वतः इतके लूज असतात त्यांच्या प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत, त्यांच्याकडे बघून त्यांची टीम पण तशीच तयार होते. प्रॉब्लेम हा वरपासून खाली येत असतो मित्रांनो, हे लक्षात घ्या. खालून कधीच वर जात नसतो. त्यामुळे तुमच्याकडे जर वेळेची अनागोंदी असेल, वेळेचा गोंधळ असेल, अस्ताव्यस्त पडलेलं सामान असेल, रेकॉर्ड सापडत नसतील किंवा मग कस्टमरला सर्व्हिस वेळेवर मिळत नसेल, तर वरपासून खालपर्यंत रिफॉर्मची गरज आहे, वरपासून खालपर्यंत बदलाची गरज आहे, हे लक्षात घ्या.
या चार क्वालिटीज प्रॅक्टिस करा मित्रांनो, तुमचं ऑर्गनायझेशन परफॉर्मन्समध्ये येईल, तुमची टीम परफॉर्मन्समध्ये येईल. किंवा कारण अल्टिमेटली टीमने जर परफॉर्म केलं तरच ऑर्गनायझेशन वर येतं. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे व्हिडिओज तुम्ही तुमच्या मित्रांना जे व्यापार करतात, उद्योग करतात, त्यांना फॉरवर्ड करायला विसरू नका. नमस्कार.